माझी आई सिंगल मदर होती. लहानपणापासून आजपर्यंत तब्बल वीस वर्षं मी फक्त तिलाच पाहिलं. तिच्याशीच ओळख ठेवली. ती माझ्यासाठी केवळ एक आई नव्हती, तर ती एक कणखर, स्वाभिमानी, आधुनिक, तडफदार आणि सिद्धांतवादी स्त्री होती. तिच्या व्यक्तिमत्त्वाचं तेज माझ्या मनावर कायमचं कोरलं गेलं. माझ्यासाठी तिचं प्रत्येक वाक्य ब्रह्मवाक्य होतं. तिने कधीच मला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. आमच्याकडे सुखसोयींनी परिपूर्ण तीन खोल्यांचा प्रशस्त फ्लॅट होता. आईचा पगार उत्तम होता. ती सरकारी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होती. त्याशिवाय माझ्या संगोपनासाठी वडिलांकडूनही ठराविक आर्थिक मदत मिळत होती. मात्र त्यांनी आईला त्यावेळी सोडलं होतं, जेव्हा मी अवघ्या दोन वर्षांचा होतो. त्यांच्या आठवणी माझ्या मनात धूसर होत्या. एक सडपातळ उंच व्यक्ती, बस एवढीच एक अस्पष्ट प्रतिमा. आई रोजच्यासारखी सकाळी तयार होऊन निघायच्या तयारीत होती. "वेद, जेवण आणि नाश्ता करून ठेवलाय. नाश्ता करून कोचिंगसाठी जा आणि परतल्यावर जेवण करून घरीच राहा. कुठेही बाहेर जाऊ नकोस. मी आज उशिरा येणार आहे," ती सांगत होती. "तू किती वाजता येणार आहेस?" मी विचारलं. "नऊपर्यंत येईन. आणि लक्षात ठेव, कुठेही उगाच फिरू नकोस," आईने सूचना दिली. मग ती थोडी जवळ आली आणि गंभीर स्वरात म्हणाली. "वेद, आता तुझं ग्रॅज्युएशन लवकरच पूर्ण होईल. तुला नंतर नोकरीसाठी प्रयत्न करायला हवा." "आई, कुठे नोकरी मिळते का?" मी हसत विचारलं. "अजून नाही, पण तुला आता मेहनत करायलाच लागेल. आत्मनिर्भर होणं आवश्यक आहे. माझ्याकडे खूप वेळ नाही. मी तुझ्यासाठी आयुष्यभर थांबू शकत नाही." तिचा आवाज ठाम होता. "आई, तू माझ्यासाठी थांब. मी आता फक्त वीस वर्षांचा आहे." मी गडबडीनं म्हणालो. "माझ्याजवळ वाद घालायला वेळ नाही. तीन महिन्यांत तू एकवीस वर्षांचा होशील. तुझी नोकरी आणि लग्न, फक्त याच दोन गोष्टी माझ्या डोक्यात आहेत. गेली अठरा वर्षं मी एकटीनं तुझं संगोपन केलंय. एका नवजात बाळाला घेऊन या जगाशी मी संघर्ष केला. तो कसा केला हे मलाच माहीत. घटस्फोटानंतर तुझ्या वडिलांकडून कोणतीही अपेक्षा ठेवणं व्यर्थ होतं." तिचा आवाज किंचित भरून आला. आईचं हे दुःख पाहून मी अस्वस्थ झालो. "आई, मला तुझी परिस्थिती चांगली समजते. तू सांगशील तसं करीन. मी तुझा आधार बनेन," मी तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणालो. ती हसली नाही. फक्त एवढंच म्हणाली, "तू आधी स्वतःला सक्षम कर वेद. माझा विचार सोड." ती तोंडातल्या तोंडात काहीशी पुटपुटली आणि पटकन आपली बॅग उचलून घराबाहेर पडली.
आई गेल्यावर मी तिच्या आठवणीत हरवून गेलो. प्राजक्ता देशमुख, माझी आई. आजही तितकीच सुंदर, तितकीच आत्मविश्वासू आणि तितकीच आधुनिक. आधुनिक पेहराव, व्यवस्थित मेकअप, सुरेख लिपस्टिक आणि स्टायलिश हेअरकट. तिच्या व्यक्तिमत्त्वात एक वेगळंच तेज होतं. जर तिने तिच्या आयुष्यात कोणाला जोडीदार म्हणून स्वीकारलं, तर मी तिच्या निर्णयाच्या आड येणार नाही. स्त्रीचंही स्वतःचं आयुष्य असतं. तिच्या काही गोष्टी ती कोणाशी शेअर करत नाही. हे सगळं विचार करून मी शांत बसलो. आता मी मोठा झालो होतो. मी स्वतःला कामात गुंतवलं. आई रात्री उशिरा घरी आली. तिच्या हसण्याचा आवाज खालून ऐकू येत होता. मी खिडकीतून वाकून पाहिलं. ती अनिरुद्ध काकांसोबत उभी होती. कित्येक दिवसांनी तिला एवढ्या निर्भय आणि आनंदी मूडमध्ये पाहिलं होतं. तिच्या चेहऱ्यावरचा निर्भळ आनंद माझ्या मनाला हलवून गेला. अनिरुद्ध काका तिला त्यांच्या गाडीतून सोडून गेले. ते आईचे खूप चांगले मित्र होते. खरं सांगायचं तर जर आई आणि अनिरुद्ध काकांनी एकत्र आयुष्य व्यतीत केलं असतं, तर मला त्यात काहीच गैर वाटलं नसतं. एका अशा व्यक्तीसाठी जो तिला आयुष्याच्या वाटेत अर्ध्यावरच सोडून गेला, तिनं संपूर्ण जीवन एकटं का काढायचं? मी विचार करत होतो आणि सहजच खांदे उडवत त्यावर पांघरूण घालण्याचा प्रयत्न केला. आई आत आली आणि मला बिलगून विचारलं, तुझा दिवस कसा गेला? छान गेला. तुझा कसा गेला? बरा होता. आणि तू हे काय करत आहेस? तिनं आश्चर्याने विचारलं. आई, तुझा त्रास कमी करतोय. बघ, मी डाळ भात बनवलाय आणि त्यासोबत रायता पण केलाय. मी हसत म्हणालो, अरे वा, माझा मुलगा किती समजूतदार झालाय. पण मी तर बाहेर जेवून आले. अरे पण तू मला सांगितलंच नाही. मी नाराज होत म्हणालो. सॉरी बाळा, पण काही हरकत नाही, मी उद्या खाईन. ती हसून म्हणाली. गाणं गुणगुणत आणि समोर बसलेल्या आनंदी आईकडे पाहत होतो. ती आज प्रसन्न दिसत होती. अनिरुद्ध काकांसोबत फिरून आल्यावर तिच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज येत होतं. पण मग प्रश्न पडला, आईने का एकटं राहावं? तिला हसण्याचा, खुलण्याचा, नटण्या-मुरडण्याचा आणि आयुष्यभराच्या आनंदात सहभागी होण्याचा पूर्ण अधिकार नाही का? स्त्री एकटी असली की तिने स्वतःच्या व्यक्तिगत आनंदाची तडजोड करावी ही जबरदस्तीची अपेक्षा का? प्रत्येक वेळी त्यागमय स्त्रीत्वाचा बडेजाव तिलाच का मिरवावा लागतो? मी आईच्या आयुष्याबद्दल खूप विचार करायला लागलो. तिला एक चांगलं आयुष्य देण्यासाठी मी काय करू शकतो? तिचं आयुष्य कुठल्याही प्रकारे अविचारी किंवा शोषणाचं नव्हतं. आर्थिकदृष्ट्या आम्ही समृद्ध होतो. आमच्यावर कोणाचंही बंधन नव्हतं. आईने स्वतःला अनेक किटी क्लब्स, सामाजिक संस्था यांच्याशी जोडून घेतलं होतं. ती एकदम बिनधास्त, आत्मनिर्भर होती.
अनिरुद्ध काकांसोबत ती कुठेही खुल्या मनानं जात येत होती. पण तरीही ती एकटीच होती. आई आज मूडमध्ये होती. मी गप्पांच्या ओघात सहज विचारलं, "आई, इतकं मोठं आयुष्य तू एकटीच निभावत आहेस. असं शक्य नाही का की तू एकाचं दोन होशील? ती चमकून माझ्याकडे पाहत म्हणाली, "तू हे काय बोलतो आहेस? का? यात काय चूक आहे? पुरुषाला घटस्फोटानंतर दुसरं लग्न करण्याचं स्वातंत्र्य आहे, मग स्त्रीला का नाही? आई काही क्षण मला पाहत राहिली. "तू अनिरुद्धबद्दल बोलतोयस ना? तिनं थेट विचारलं. मी कोणाबद्दलही बोलत नाही आई. मी तुझ्या एकटेपणाबद्दल बोलतो आहे. आईनं नजर खाली झुकवली. हळूहळू म्हणाली, "वेद, तू आता मोठा झालायस. स्वतःच्या पद्धतीनं विचार करतोयस. पण बाळा, या जगात सगळ्यांनाच परिपूर्ण जग मिळत नाही." मी क्षणभर स्तब्ध झालो. पण का? मी तिला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणालो, "तू आणि अनिरुद्ध काका एकमेकांना पसंत करता, मग लग्न का करू शकत नाही? आई काही बोलली नाही. तिच्या डोळ्यांत वेगळाच भाव उमटला. त्या भावनेचे स्पष्टीकरण शब्दांत देणं कठीण होतं. "वेद, तुला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा विचार करायला हवा. तू माझी चिंता करू नकोस." "पण का गं आई? सांग ना." आई काही क्षण माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत राहिली आणि मग हळूच म्हणाली, "जर मी दुसरं लग्न केलं तर मला या घरातून बेदखल केलं जाईल आणि महिन्याला मिळणारा पन्नास हजारांचा निर्वाह भत्ता देखील बंद होईल." आई माझ्या चेहऱ्यावर उमटणाऱ्या भावांचे चढ-उतार अचूक मोजत होती. पण मी गप्प राहिल्यामुळे तिने विषय बदलला आणि आपल्या कामात गुंतून गेली. त्या दिवसानंतर आई माझ्याशी मोकळेपणाने बोलू लागली. अनिरुद्ध काकांबद्दल बिनधास्त चर्चा करत होती. कधीकधी त्यांच्यासोबत बाहेरगावीही जात होती. ते आता आमच्या घरात जास्तच लक्ष घालू लागले होते. पण मला या सगळ्याचं काहीच वाईट वाटत नव्हतं. आईचं सुख आणि समाधान हाच माझ्यासाठी सगळ्यात मोठा आधार होता. त्यामुळे मीही वेळ न घालवता रात्रंदिवस कष्ट करू लागलो. मित्र आणि करमणूक यांना चार हात लांब ठेवलं. माझं पूर्ण लक्ष फक्त माझ्या ध्येयाकडे लावलं. अखेर माझ्या अथक परिश्रमांना फळ मिळालं. अवघ्या पाच वर्षांत ग्रॅज्युएशन पूर्ण करून मी बँकेच्या अनेक परीक्षा दिल्या आणि एका राष्ट्रीयीकृत बँकेत ऑफिसर म्हणून माझी निवड झाली. माझी पहिली पोस्टिंग पुण्यात झाली. आई जरा उदासच होती. माझी बॅग भरताना ती मला निरनिराळे सल्ले देत होती. मी तिचं काही ऐकत होतो तर काही माझ्या मनाच्या गाभाऱ्यात शिरतही नव्हतं. मी खूप उत्सुक होतो. स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आनंदच काही वेगळा असतो. त्या संध्याकाळी माझी ट्रेन होती. आईलाही सोबत यायचं होतं, पण घर आणि शाळेच्या जबाबदारीमुळे तिने नाही म्हटलं. सुरुवातीला आठवडाभर हॉटेलमध्ये राहण्याचं नियोजन होतं. त्यानंतर बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने मी एक घर भाड्याने घ्यायचं ठरवलं.
घराबाहेर पडत असताना अचानक मला आईचा आवाज ऐकू आला. ती अनिरुद्ध काकांशी बोलत होती. ज्या गोष्टीची मला सर्वाधिक भीती होती, ती आता होणार आहे. वेद त्याच शहरात जाणार आहे जिथे त्याचे वडील राहतात. प्राजक्ता, त्याला काहीही माहीत नाही. ना त्याला कुठे राहतात हे ठाऊक आहे, ना त्या सोसायटीचं नाव माहीत आहे. तू उगीच घाबरत आहेस. पण तरीही, जर त्यांची भेट झाली तर? पण ते दोघं एकमेकांना ओळखणार तरी कसं? वेदला त्याच्या वडिलांमध्ये काहीच रुची नाही. नाहीतर त्याने तुला कधी ना कधी त्यांच्याबद्दल विचारलं असतं. काय माहीत, शेवटी रक्ताचं नातं आहे अनिरुद्ध. हे ऐकताच माझ्या मनात विचारांचं वादळ उठलं. बाबा पुण्यात राहतात? वर्षानुवर्षं ज्यांची फक्त धूसर छबी माझ्या मनात होती, ते माझ्या इतक्या जवळ होते? मी त्या संभाषणात अधिक गुंतण्यापेक्षा जाणून न दिल्यासारखा खोकलो आणि खोलीत प्रवेश केला. मला पाहताच दोघांनीही विषय बदलला. त्यांनी त्या चर्चेवर पूर्णविराम दिला. पण माझ्या मनात विचारांचे वादळ मात्र उठलं होतं. संध्याकाळी आई रस्त्यात खाण्यासाठी माझ्यासाठी जेवण तयार करत असताना मी हळूच कपाटाची चावी घेतली आणि कपाट उघडलं. लॉकर उघडून मी त्या जागी शोध सुरू केला, जिथे आई नेहमी तिचे महत्त्वाचे कागदपत्रे ठेवत असे. बऱ्याच शोधाशोधीनंतर मला बाबांचा फोटो, त्यांचा फोन नंबर आणि पत्ता सापडला. मी ते पटकन खिशात ठेवले. इतक्यात माझी नजर एका वेगळ्या कागदावर गेली आणि मी सुन्न झालो. तो आई आणि अनिरुद्ध काकांच्या कोर्ट मॅरेजचा दाखला होता. मी जागीच स्तब्ध उभा राहिलो. तोच आई आत आली आणि माझ्या हातातून चावी घेत म्हणाली. तू कपाट उघडलंस का? माझा नवीन पांढरा शर्ट सापडत नाहीये. मी पटकन कारण सांगितलं. तुझ्या कपाटातच असेल, नीट बघ. मी बाहेर जाताना मागे वळून पाहिलं. आई धडधडत्या हृदयाने सगळे कागद नीट ठेवत होती. तिच्या कपाळावर चिंतेच्या आठ्या स्पष्ट दिसत होत्या. काही वेळाने ट्रेन स्टेशनवर पोहोचली. आई मला निरोप देताना ढसाढसा रडत होती. अनिरुद्ध काकांनी तिला आधार दिला आणि तिला घेऊन स्टेशनच्या बाहेर गेले. ट्रेनने वेग घेतला. पण माझ्या मनात काहीतरी दडवल्यासारखं वाटत होतं. आईने इतकं मोठं सत्य माझ्यापासून लपवलं होतं. पुण्यात पोहोचल्यावर हॉटेलच्या महागड्या भाड्याची जाणीव झाली. बँकेतले लोक मदतीसाठी तयार होते. काही दिवसांतच मला भाड्याने घर मिळेल असं आश्वासन त्यांनी दिलं. दररोज रात्री आईशी फोनवर बोलणं व्हायचं. ती दिवसभर काय केलं याची विचारपूस करायची आणि मी तिच्याशी बोलता बोलता झोपूनही जायचो. आज पहिला रविवार होता. उशिरापर्यंत झोपायची सवय नसतानाही मला उशिरा जाग आली. चहा घेताना मी हळूच ते पेपर्स काढले. बाबांचा पत्ता आणि फोटो पाहिला.
सडपातळ, जरा खंगलेले, प्रभावहीन व्यक्तिमत्व. ज्या माणसाने एका लहान मुलासह आईला घराबाहेर काढलं, तो माणूस खरंच बाबा म्हणावला जाऊ शकतो का? आईने घटस्फोट घेतल्यानंतर तिला न्यायासाठी खूप संघर्ष करावा लागला. अखेर तिला मुलाच्या संगोपनासाठी निर्वाह भत्ता आणि एक फ्लॅट मिळाला. पण त्यानंतर तिने स्वतःच्या हिमतीवर नोकरी केली आणि आमचं आयुष्य पूर्वपदावर आणलं. मी मनाशी काहीतरी ठरवलं, हा जुना हिशोब आता पूर्ण करायचाच. मी पटकन आवरलं आणि टॅक्सी पकडून त्या पत्त्यावर निघालो. बंगला जुनाट दिसत होता. त्याची देखभालही नीट झालेली नव्हती. बाहेरची बाग जंगली वाढली होती. काही काळ तिथं उभा राहून मी मनाची तयारी केली आणि बेल वाजवली. आज रविवार असल्यामुळे घरात सगळे असतील असं वाटलं, पण आत कोण कोण होतं हे माहीत नव्हतं. बाबांनी दुसरं लग्न केलं असेल का? काही मिनिटांनंतर दरवाजा उघडला. समोर बाबा उभे होते. उंच, सडपातळ, किंचित थकलेले. दाढी वाढलेली होती. कुर्ता पायजमा घातलेला. ते मला पाहून जरा आश्चर्यचकित झाले आणि प्रश्न विचारला, कोण आहेस तू? मी स्वतःला सावरत म्हणालो, मी वेद, श्रीमती प्राजक्ता देशमुखचा मुलगा. बाबा स्तब्ध झाले. त्यांच्या डोळ्यांत एकाच वेळी आश्चर्य, ओलावा आणि अपराधी भाव दिसत होता. त्यांनी थरथरत्या हातांनी माझ्या गालावर हात फिरवला आणि भरलेल्या स्वरात म्हणाले, किती मोठा झालास रे तू. सोनू म्हणत होतो मी तुला. आत ये. विरान चेहऱ्यावर क्षणभर जणू बहार आली होती. त्यांनी मागे वळून हाक मारली, आई, बघ, सोनू आला आहे. मी घरात प्रवेश केला. घरातील प्रत्येक वस्तू जागेच्या जागी होती, पण घराला जणू आत्मा नव्हता. सगळं काही अस्ताव्यस्त, कोरडं, नीरस वाटत होतं. बाबांसारखीच सडपातळ आजी होती, तर आजोबा व्हीलचेअरवर बसलेले होते. मी पुढे जाऊन सर्वांच्या पाया पडलो. त्यांनी मला आशीर्वाद दिला, पण त्यात ऊर्जेचा लवलेशही नव्हता. घरातील हवा जड झाली होती. मी आजूबाजूला नजर फिरवली आणि शांतता भेदत विचारलं, अजून कोण आहे घरात, आजी? आजी हळूच म्हणाली, बाळा, या घरात आम्ही तिघंच राहतो. त्या उत्तराने माझ्या मनात वादळ उठलं. मी सरळ बाबांकडे पाहिलं आणि निर्विकार स्वरात विचारलं, आईला सोडून दिल्यानंतर तुम्ही दुसरं लग्न केलं नाही का? माझा स्वर तल्लख होता. बाबांनी माझ्या डोळ्यात नजर रोखली आणि शांतपणे उत्तर दिलं, नाही, पण मी तुझ्या आईला सोडलं नाही. तेवढ्यात बाबा उठले आणि म्हणाले, आई, तू सोनूशी बोल, मी चहा घेऊन येतो. ते स्वयंपाकघरात गेले, पण त्याच क्षणी दोन वृद्ध डोळ्यांचे काटेरी टोक मला भिडले. त्या नजरेत ना राग होता, ना प्रेम, फक्त एक हताश जखम होती. त्यांची ती नजर माझ्या हृदयाच्या गाभ्यात खोलवर उतरली आणि नकळत मला अस्वस्थ वाटू लागलं. अचानक आजीचा आवाज आला, तुला प्राजक्तानं इथं येण्यापासून थांबवलं नाही? मी कपाळावर आठ्या घालत उत्तर दिलं, आईला माहीतच नाही की मी इथे आलोय.
आजीने पुढचा प्रश्न टाकला, कशी आहे ती आणि तू सध्या काय करतोस? मी थोडं स्थिर होत उत्तर दिलं, आजी, मला बँकेत नोकरी मिळाली आहे, इथंच तुमच्या शहरात. हे ऐकताच आजीने सुस्कारा टाकला. एवढ्या वर्षांनंतर तुला पाहून आम्हाला खूप बरं वाटलं. तुझ्या आजोबांना लकवा मारलाय, व्यवस्थित बोलू शकत नाहीत. आम्ही सर्वांनी तुला भेटण्याची आस सोडून दिली होती. मी गडबडून विचारलं, पण तुम्ही कधी विचारपूस केली नाही का? आईने एकटीने सगळं सांभाळलं. तिच्या धाडसाने आणि मेहनतीने मी आज इथपर्यंत पोहोचलोय. आजी माझ्याकडे काही क्षण नुसती पाहत राहिली. मग शांतपणे म्हणाली, तुझ्या आईने कोर्टातून ऑर्डर घेतली होती की जर तुझ्या बाबांनी तुला भेटायचा प्रयत्न केला तर ती त्याच्यावर केस करेल. मी सुन्न झालो. का? आजीने खोल आवाजात सांगितलं, तुझ्या आईने कोर्टात सांगितलं होतं की तिला तुझ्या बाबांपासून धोका आहे. तिने कोर्टात तुझ्या बाबांना मानसिक रोगी आणि हिंसक ठरवलं. डॉक्टर अनिरुद्धने बनावट मेडिकल रिपोर्ट सादर केला, ज्यामुळे तुझ्या बाबांची शारीरिक आणि मानसिक अवस्था भयंकर असल्याचं दाखवलं गेलं. हे ऐकून माझं रक्त सळसळलं. आजी, तुम्ही ही स्वतः रचलेली कथा सांगून माझ्या आईचं चरित्र खराब करताय. आजी शांत होती, पण तिच्या डोळ्यात दुःख झळकत होतं. ती निर्धाराने म्हणाली, बाळा, मी खोटं बोलत नाही. सगळं खरं आहे. तुझ्या आईने फक्त फ्लॅट आणि पैशासाठी माझ्या साध्याभोळ्या मुलाशी लग्न केलं. तिचं डॉक्टर अनिरुद्धसोबत आधीच नातं होतं. रंगरूपाने आणि स्वभावाने तुझ्या बाबांशी तिचा कधीच ताळमेळ बसला नव्हता. मी स्तब्ध झालो. सत्य समोर येत होतं. पण माझ्या मनात प्रश्नांच्या लाखो छायांनी गर्दी केली होती. आई खरंच अशी होती का? की हे केवळ एका दृष्टिकोनातून सांगितलेलं सत्य होतं? त्या घरात मला अचानक घुसमटू लागलं. सत्याची ही कोडी मला भंडावून सोडत होती. आजीच्या डोळ्यात दुःख साठलं होतं. तुझा बाप आज फक्त वीस हजार रुपयात आमचं आणि स्वतःचं पालनपोषण करतो. स्वतः जेवण बनवतो, आम्हाला भरवतो, औषध आणतो. मित्र-मैत्रिणी तर दूरच, बाहेर कुठेही फिरायलाही जात नाही. तुरुंगवासासारखं जीवन जगतोय तो. एका न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगतोय. आजी हलकेच ओक्साबोक्शी रडू लागली, पण तिचं रडणंही दाबलेलं होतं. मी स्तब्ध बसून होतो. हात-पाय हलवण्याचंही त्राण नव्हतं शरीरात. तेवढ्यात बाबा चहा आणि खायला काही पदार्थ घेऊन हॉलमध्ये आले. हे बघ सोनू, तुझ्यासाठी तुझ्या लहानपणी आवडत असलेल्या साऱ्या गोष्टी बनवल्यात. त्यांनी मला प्रेमाने खायला घातलं. ब्रेड, बटर, पापड, मिठाई, चीज, अजून काय काय. माझं पोट भरलं होतं, पण मन मात्र उपाशी होतं. मी भरल्या डोळ्यांनी सगळं खात होतो. रात्री उशिरा उठलो आणि वडिलांच्या पाया पडलो. ते निःशब्दपणे आशीर्वाद देत राहिले. बाबा, मी तुमच्याबरोबरच राहणार. उद्या हॉटेलमधून सामान घेऊन येतो. बाबांनी काळजीने माझ्याकडे पाहिलं. वेद, तुझी आई तुला परवानगी देणार नाही. ती रागवेल आणि पुन्हा आमच्यावर संकट येईल. मी ठाम स्वरात उत्तर दिलं, काहीही होवो, आता मी तुम्हा तिघांबरोबरच राहणार. क्षणभर आम्ही एकमेकांकडे पाहत राहिलो आणि मग कदाचित हृदयात दाटलेल्या भावना ओसाडून वाहिल्या. मी धावत जाऊन बाबांच्या गळ्यात पडलो. त्यांनीही मला घट्ट मिठीत पकडलं. त्या मिठीत वर्षानुवर्षांची तगमग होती. मी भरल्या मनाने हॉटेलवर परत आलो. सामान पॅक करत होतो आणि अनेक निर्णय घेऊन टाकले होते. पण दुसऱ्या दिवशी सामान घेऊन हॉटेल सोडायच्या आधीच आईचा फोन आला. वेद, तू फोन केला नाहीस? हो, थोडा कामात होतो. काल बाबांना भेटायला गेलो होतो. काय? तिच्या आवाजात संताप होता. तुला त्यांचा पत्ता कसा माहीत झाला? आणि माझ्या परवानगीशिवाय तिथे जाण्याची हिंमत कशी झाली? मी शांत स्वरात उत्तर दिलं, आई, हे सगळं मी पुन्हा तुला सांगेन. आधी तू सांग, तू इतकी वर्ष मला किती गोष्टींपासून वंचित ठेवलं? आई निशब्द झाली. तू बाबांवर खोटे आरोप लावलेस, घटस्फोटाची जबरदस्ती केलीस, कोर्टाचा गैरवापर करून त्यांना प्रताडित केलंस. का? खरं काय आहे आई? आईला अचानक शब्दच फुटेना. सांग आई, खरं काय आहे? वेद तुला खोटं सांगितलंय. त्यांनी रचलेली कथा ऐकून तू माझ्याशी असा बोलतोयस. आईचा आवाज थरथरत होता. मी शांतपणे उत्तर दिलं, आई, मी खोटं आणि खरं यातला फरक करू शकतो. बाबांनी त्यांच्या तोंडून एकही शब्द तुझ्या विरोधात काढला नाही. तरीही मला सगळं समजलं. तू अनिरुद्ध काकांबरोबर गपचूप कोर्टात लग्न केलंस. जर या नात्याची उघड घोषणा केली असतीस तर घटस्फोटानंतर तुला मिळणारी निर्वाह राशी तुला मिळाली नसती. दुसऱ्या बाजूला सन्नाटा पसरला. आई एकदम गप्प झाली होती. मी पुढे बोलत राहिलो, आई, हे सगळं सोडून दे. तू काकांबरोबर आनंदाने राहा. तू माझ्यासाठी खूप केलंस, याचा मी कधीच विसर घेणार नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि मुलाचं कर्तव्यही पार पाडीन. पण आता मला बाबांच्या जवळ जायचंय. त्यांना माझी गरज आहे आणि वृद्ध आजी-आजोबांनाही. वेद, तू मला असं एकटीला सोडून जाऊ शकत नाहीस. आई, तू एकटी कुठे आहेस? काका तुझ्याबरोबर आहेत. मीही येत राहीन. तू माझी आई आहेस. ते कधीच बदलणार नाही. आईचा स्वर कठोर झाला. वेद, लक्षात ठेव, मी कोर्टाकडून तुझी संपूर्ण कस्टडी मिळवली होती. त्यामध्ये स्पष्टपणे नमूद होतं की तुझे बाबा तुझ्यापासून दूर राहतील. मी पुन्हा कोर्टाचा दरवाजा ठोठावीन आणि तुझ्या बाबांना अजून संकटात टाकीन. मी गडगडणाऱ्या विजेसारखं उत्तर दिलं, आई, तू मला धमकी देतेस? लक्षात ठेव, आता मी सव्वीस वर्षांचा आहे. मी माझ्या मर्जीने कुठेही जाऊ शकतो आणि हवं तर मीही कोर्टात जाऊन तुझं हे कट कारस्थान उघडं करू शकतो.
दुसऱ्या बाजूला पुन्हा शांतता पसरली. काही वेळाने आईचा हंबरडा ऐकू आला. माझ्याकडून चूक झाली बाळा, मला माफ कर. परत ये. मी खोल श्वास घेत उत्तर दिलं, आई, मी परत येईन. पण बाबांसाठीही माझी काही जबाबदारी आहे. आता बाबा तुला निर्वाह राशी पाठवणार नाहीत. त्यांनी आयुष्यभर फक्त कष्ट आणि अपमान सहन केला. मी त्यांचं ओझं हलकं करणार आहे. तुला आणि ऋषिकेश काकांना नवीन जीवनासाठी शुभेच्छा. हे बोलून मी फोन कट केला. सगळं सामान उचललं आणि बाबांना फोन लावला. बाबा, मी येतोय. आज रात्रीचं जेवण आपण सगळे एकत्र करूया. बाबांचा आनंदी आवाज आला, ये बाळा, आम्ही तुझी वाट पाहतोय. मी फोन ठेवला. माझ्या चेहऱ्यावर एक शांत समाधानाचं हसू उमटलं. हृदयात पसरलेल्या फसवणुकीच्या काळ्या छायेला दूर करण्याची पूर्ण तयारी केली होती. बाबांच्या सावलीत माझं भविष्य मला पंख लावून उडण्याची वाट पाहत होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.